नमस्कार, Amruta's Village Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपण नवरात्र स्पेशल दुसरी थाळी पाहतोय. आज आपण गोडदशमी आणि तिखट दशमी बघतोय. तर कमीत कमी साबुदाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे आपल्या आहारामध्ये. उपवास असले की आपण साबुदाणा सर्रास वापरतो, परंतु आपल्या Amruta's Village Kitchenमध्ये म्हणजेच अमृताच्या स्वयंपाकघरामध्ये आपण कमीत कमी साबुदाण्याचा वापर करून फराळी पदार्थ बघत आहोत. त्याच्यामुळे Amruta's Village Kitchenला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. साबुदाणा आपल्या जीवनाला हानिकारक आहे आणि भगर आणि राजगिरा हा मिलेटमध्ये मोडतो, म्हणून मिलेट आपल्या शरीरासाठी अतिशय उत्तम असा एक खाद्यपदार्थ आहे. कारण मिलेटचा आहार जो आहे तो अतिशय उत्तम आहार आहे. उपवासात आपल्याला अशक्तपणा येतो आणि तो अशक्तपणा येऊ नये याच्यासाठी आपण मिलेटचे पदार्थ बघणार आहोत. त्याच्यामुळे आज मिलेटपासून म्हणजेच भगर आणि राजगिऱ्यापासून गोडदशमी आणि तिखट दशमी अगदी 5 दिवस टिकेल अशी गोडदशमी तिखट दशमी आपण पाहतोय. चला रेसिपीला सुरुवात करू. आपण आहे ना आधी गोडदशमीचं साहित्य पाहतोय. यासाठी अर्धी वाटी भगरीचं पीठ आणि अर्धी वाटी आपण राजगिरा पीठ घेतलंय आणि गूळ घेतलाय अर्धी वाटी. तर गुळाचं आपण पाणी करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण ते पाणी गरम करून घेणार आहोत. गूळ बुडेपर्यंत आपल्याला पाणी फक्त टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी जास्त व्हायला नको. तर ह्या पद्धतीने आपण पाणी टाकतोय. जर लागलं तर पुढचा पदार्थ करण्यासाठी पण ते पाणी तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवून घेऊ शकतात. तर ह्या पद्धतीने आपण गूळ मेल्ट करून घेत आहोत. गूळ मेल्ट केल्याच्यानंतर ते पाणी मात्र गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला गूळ मेल्ट झालेला आहे आणि आता आपण हे पाणी गाळून घेणार आहोत व्यवस्थित. गुळाचे खडे असतील तर ते आपल्याला मेल्ट करून घ्यायचे, खूप उकळवायचं नाही आहे. आता या ठिकाणी भगर राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे आणि अगदी दशमी आपली नरम राहावी याच्यासाठी थोडा दाण्याचा कूट जो आहे तर तो बारीकसर आपण वाटून घेतला आहे, तो पण याच्यामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता भगरीचं पीठ टाकून घेतोय. जसं लागलं तसं आपण याच्यामध्ये भगरीचं पीठ टाकणार आहोत. काही पीठ आपण दशमीला लावून घेण्यासाठी म्हणून काढून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला किती दशमी हवे त्याला प्रमाण काही नसतं बरं का, परंतु गोड पाणी आपण बऱ्यापैकी करून ठेवायचं, म्हणजे जेवढं लागलं तेवढं आपण पीठ मळून घेऊ शकतो. तर ह्या ठिकाणी थोडं तेलाचं मोहन घालते आहे मी. तर ह्या उपवासाच्या याच्यामध्ये तुम्ही एक तर तुपाचा वापर करा किंवा मग शेंगदाणे तेलाचा वापर करा. या ठिकाणी शेंगदाणा तेल मी घेतलं होतं आणि गुळाचं पाणी एका बाउलमध्ये आपण गाळून घेतलेलं आहे. तर गाळलेलं पाणी टाकायचं आहे. खाली खडे असतात, बारीक रेव असते गुळामध्ये, तर ती पण निघून जाते. आणि मग पाणी गाळून कोमटसर असलं तर अतिउत्तम, म्हणजे गोळा छान मळला जातो आणि वळतोही छान.
तर ह्या पद्धतीने अगदी शिपके शिपकीने पाणी घालायचं. खूप भस्कन पाणी घालायला गेलात तर मग आपल्याला भजीच तोडावी लागेल, नाहीतर मग हळूहळू टाकायचं आणि मळत जायचं. गोळा छान एकसंध मळायचा, पाणी जिरत जातं. राजगिरा पाणी शोषत असतो, कारण गूळ आणि राजगिरा जर आपण एकत्र केला तर तो वातड होतो आणि पाणी शोषण्याचं काम करतो. तर ह्या ठिकाणी थोडा तेलाचा हात लावून पीठ असं छान मळमळ मळून घ्यायचं आहे. भाकरीचं पीठ मळतो ना त्याच पद्धतीने मळायचं. जेवढं तुम्ही पीठ मळाल, जेवढी दशमी तुम्ही छान शेकाल तेवढी दशमी तुमची 4 ते 5 दिवस आरामात टिकते. फक्त ती व्यवस्थित तिची प्रोसेस. आता तिखट दशमीचं पण भिजवून घेतो. त्याच पद्धतीने भगर राजगिऱ्याचं पीठ, थोडं दाण्याचं कूट आणि मिरचीचा खरडा, चवीप्रमाणे मीठ, हे सगळं घेतलं आहे. तुम्हाला जेवढ्या दशम्या करायच्या तेवढं तुम्ही याच्यात मिक्स करू शकतात. फक्त गोड दशमीला राजगिऱ्याचं पीठ थोडं जास्त असतं भगरीच्या पिठाच्या प्रमाणाने आणि तिखट दशमीला मात्र भगरीचं पीठ जास्त असतं राजगिऱ्याच्या पिठाच्या प्रमाणाने. म्हणून एवढं फक्त प्रमाण आपल्याला थोडं कमी जास्त करायचं आहे. आणि हे नॉर्मल आपलं जे रूम टेम्परेचरचं पाणी असतं त्याच्यात भिजायचं नाही. तर मग तुम्ही जर कोमट पाणी करून घेत असाल, जर तुमचं पीठ रेडीमेड असेल तर तुम्ही कोमट पाणी करून ते करून घेऊ शकतात. माझे घरी दळलेले पिठं आहेत त्याच्यामुळे कोमट पाणी नाही तर टाकलं तरी चालतं, कारण रेडीमेड पिठं कधीचे दळले ते आपल्याला माहिती नसतं. आणि आता आपण गोड दशमीचा जो गोळा आहे ना तो बाजूला काढला आहे आणि तेल आणि खाली पीठ, वरती तेलाचा हात खाली पीठ टाकून आपण हे तिखट दशमीचं थापून घेत आहोत बरं का. तिखट दशमीचं जे भिजून घेतलं होतं, कारण तिखट दशमीचं पीठ जे आहे तर ते जास्त वेळ राहत नाही, म्हणून ह्या ठिकाणी आपण तिखट दशमीचं आधी लाटून घेतो. तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही ते कडा कापून घेऊ शकतात. मी कडा याच्या थोड्या कट करून घेतल्या आहेत ह्या पद्धतीने. आणि आता आपण थोडं थोडं तेल लावून या ठिकाणी शेंगदाणा तेलाचा वापर करतो आहे आपण. तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगते, मी शेंगदाणा तेल वापरला आहे म्हणून तुम्ही तुपाचाही वापर करू शकतात. तर अशा पद्धतीने छान दशमी खरपूस होईपर्यंत शेकायच्या आहेत, व्यवस्थित शेकायच्या आहेत. कच्ची दशमी कुठेही राहिली नाही पाहिजे आणि जळाली पण नाही पाहिजे. जळली दशमी ना तर ती कडक होते, 2 ते 3 दिवस राहत नाही. तिला न जळू देता अशीच आपल्याला घवळी घवळी भाजायची आहे. तर बघा मी करपू पण दिली नाही आहे आणि दशमी पुरेपूर आपली शेकली गेली आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या दशम्या करून घेतल्या आणि आता गोड दशम्या लाटून घेत आहोत. तर गोड दशमीला तडे जातात, तर गोड दशमी अलगद अलगद आपल्याला लाटून घ्यायची आहे. ही दशमी थापली जात नाही कारण गूळ आणि राजगिऱ्याचं पीठ असल्यामुळे त्याला ओढा बसतो आणि ह्या कट करून घ्यायच्या. कट केल्या की तुटलेला कडा जो आहे तो बाजूला होतो आणि अशा आपल्या छान गोंडस गोडदशम्या लाटून घेऊयात. तर अशा पद्धतीने गोडदशमीसुद्धा अशी छान शेकायची आहे, करपू द्यायची नाही आहे, जास्त कडक होऊ द्यायची नाही आहे, अशी घवळी घवळी शेकायची आहे. तिला पण व्यवस्थित शेकायची आहे आणि कमी गॅसवर शेकायची. अशा पद्धतीने गोड दशम्या आणि तिखट दशम्या मस्त आपण अशा शेकून घेतल्या आहेत. आणि आता त्याच्यासोबत काय खायचं तर आपण खरडा बघतोय.
म्हणजेच आपल्याला मिरचीचा ठेचा करून घ्यायचा आहे. ही बऱ्यापैकी तिखट आहे बरं मिरची, तुमच्याकडे जर तिखट चालत असेल तर खा. थोडं मीठ टाकून घेतलं, थोडं तेल टाकलं आणि मस्त अशा कमी गॅसवर परतायच्या आहेत. झाले की नाही पटकन अशी रेसिपी आपली तयार. ज्या तव्यावर आपण दशम्या केल्या त्याच तव्यावर आपण मिरचीचा करडाई करून घेतोय. जिरं टाकून घेतलं, जिरं टोटल ऑप्शनल आहे. आपल्याकडे जर जिरं चालत असेल तर अवश्य घाला, कारण जिऱ्यामुळे काय होतं, पचनाला मदत होते. आणि ह्या पद्धतीने शेंगादाणे जे आहेत तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये अजून थोडे खमंग खरपूस असे भाजून घेत आहोत. शेंगदाणे थोडे जास्तीच्या प्रमाणात घातले कारण खरडा तिखट लागायला नको म्हणून. तर मिरची शेंगादाणे छान भाजून झालेत, आपण एका बाउलमध्ये काढून घेत आहोत. आणि आता छान दगडी खलमध्ये हे मी कांडून घेत आहे. मस्त असं दगडी खलमध्ये कांडलेला ठेचा अतिशय उत्तम आणि मस्त रेसिपी, पूर्णतः हेल्दी आहार आहे. अशा पद्धतीने कांडून घेतला आणि तो आपण आता एका वाडग्यात काढून घेत आहोत. ह्या पद्धतीने छान मातीची भांडी, दगडी संसाधनं आणि जुनं ते सोनं अशा पद्धतीने रेसिपी रेडी आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस.